हेडलाईन्स नंतर आत्ता घडलेल्या काही महत्त्वाच्या बातम्यांचा सविस्तर रिपोर्ट आपण पाहूयात. महायुती सरकारचे मंत्री Radhakrishna Vikhe पाटलांनी शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळणारं विधान केलंय. शेतकरी कर्ज घेतात आणि मग कर्जमाफीची मागणी करतात, अशा आशयाची खदखद विखेंनी व्यक्त केलेली आहे. विखे पाटलांच्या या विधानानंतर सुरू झालेल्या राजकारणाचा आढावा घेऊयात या रिपोर्टच्या माध्यमातून.
काढायचे, कर्ज काढायचं, पुन्हा कर्जबाजारी व्हायचं, पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची.
विखे पाटलांचं हे विधान म्हणजे शेतकऱ्यांसाठी असलेल्या सहानुभूतीमुळे की कर्जमाफीसाठी तगादा लावल्यामुळे हेच कळायला मार्ग नाही. काही दिवसांपूर्वीच बच्चू कडूंच्या नेतृत्वात शेतकरी कर्जमाफीसाठी आंदोलन झालं. आंदोलनानंतर राज्य सरकारनं 30 जून 2026 पर्यंत कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं. या आंदोलनामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे, पण सरकारची अडचण वाढली आहे, कारण सलग दुसऱ्यांदा दिलेलं आश्वासन पाळलं नाही तर सरकारला गंभीर परिणाम भोगावे लागतील. आणि विखे पाटलांची हीच खदखद पंढरपूरमधल्या सभेतून बाहेर आली आहे.
सोसायटी काढायची, कर्ज काढायचं, पुन्हा कर्जबाजारी व्हायचं, पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची. तर आपलं अनेक वर्ष काम चालू आहे, त्याची काही चिंता नाही. महायुती सरकारनं ते जाहीरच केलं आहे देवेंद्रजींनी की 100% आम्ही शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार आहोत, हे आपल्या सरकारने जाहीरच केलेलं आहे.
सोसायटी काढायची, कर्ज काढायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची असं म्हणत विखे पाटलांनी शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळलंय. पण शेतकरी कर्जमाफीची घोषणा खुद्द मुख्यमंत्री फडणवीसांनीच केली होती. त्यामुळे नेते मंडळी आपल्या फायद्यासाठी शेतकऱ्यांना कर्जमाफीची आश्वासनं का देतात याचाही उल्लेख विखेंनी केला असता तर बरं झालं असतं. दरम्यान विखे पाटलांच्या वक्तव्याचा शेतकरी नेत्यांनी चांगलाच समाचार घेतलाय.
शेतकऱ्यांना मदत करण्याऐवजी पीक विमा कंपन्यांचे नफे फुगवायचे हे जे सरकारचं धोरण आहे त्याच्यामुळे शेतकऱ्यांची लूट होते आहे, लूट होते आहे म्हणून शेतकरी कर्जमाफी मागतोय, ती लूट वापसीची मागणी म्हणून ते मागतोय. ही बाब जरा Radhakrishna Vikhe पाटील यांनी समजून घेण्याची आवश्यकता आहे. केवळ त्यांनीच नव्हे, त्यांचे मंत्रिमंडळातील अनेक सहकारी अशाच प्रकारची शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळणारी वक्तव्य करत आहे. निवडणूक
त्याकरता काय शासनाने करायचं?
पुणे
समजा कर्जमाफी झाली, आता यावेळी जर कर्जमाफी आपण केली सरकारने, ते करणार आहे, पण त्यानंतर मात्र कर्जबाजारी होऊ नये याकरता Radhakrishna Vikhe पाटलांचं स्टेटमेंट होतं की पुन्हा कर्जमाफी झाली, पुन्हा कर्ज घेतलं, पुन्हा कर्ज घेतलं, पुन्हा कर्ज घेतलं. त्यापेक्षा सर्वांच्याच मनात हे आता सरकार यावर आलं आहे की अनंतर शेतकरी कर्जबाजारी होणे याकरता उपाययोजना करायच्या आहेत, त्या करणार आहोत. आणि यावेळी मात्र जी समिती आम्हाला रिपोर्ट देणार आहे, धनदांडग्या किंवा ज्याचे इन्कम टॅक्स पेअर शेतकरी आहेत त्यांना सोडून ज्या शेतकऱ्याला खरी गरज कर्जाची आहे, कर्जमाफीची आहे, त्यांच्या बाजूने सरकार उभं राहणार आहे.
कोणत्याही शेतकऱ्याला स्वतःच्या डोक्यावर कर्ज घेणं हे पसंत नाहीये.
परंतु नैसर्गिक जी काही आपत्ती असते त्या आपत्तीच्या अनुसरून त्यांना ह्या सर्व कर्जाच्या उठाठेवी कराव्या लागतात. कोण असा माणूस आहे जो स्वतःच्या डोक्यावर कर्ज घेऊन निश्चित होतो? मग त्यावेळेला त्याच्या घरात असलेले संकट त्याच्यातून निपटारा करण्यासाठी असे कर्ज घेतले जातात आणि जेव्हा कर्जाचा डोंगर होतो त्या टायमाला त्याची ती मागणी येते. काही वेळेला काही चुकीचे काही लोक करत असतील तर तो भाग वेगळा, परंतु बहुतेक शेतकरी हा निसर्गाच्या सान्निध्यात जेव्हा पीक पाणी नष्ट होतं किंवा बाढ येते किंवा आणखी काय होत असेल त्या वेळेला स्वतः कर्जमाफीची घोषणा करत असतो. म्हणून सरकार सुद्धा त्याचा सहानुभूतीने विचार करतो.
कर्जमाफीवरून शेतकऱ्यांना सुनावणाऱ्या विखे पाटलांनी आपल्या कारखान्यांच्या कारभारावरही एक नजर टाकायला हवी. प्रवरानगरमधील पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील साखर कारखान्यासाठी सरकारनं मोठी आर्थिक मदत जाहीर केली. मार्च 2025 मध्ये तब्बल 296 कोटी रुपयांचं खेळतं भांडवल साखर कारखान्याला देण्यात आलं. खेळतं भांडवल म्हणजे एक प्रकारचं कर्जच असतं. साखर कारखान्यांकडून शेतकऱ्यांची थकबाकी मिळावी यासाठी खेळतं भांडवल 10 वर्षांसाठी साखर कारखान्याला देण्यात आलंय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवावर कारखान्यासाठी कर्ज काढणाऱ्या विखे पाटलांनी तरी असं वक्तव्य करायला नको होतं. Bureau report, NDTV Marathi, Ahmednagar.